Hello friends, welcome to my channel Snehal Recipes and Vlog. या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आमच्या वर्कआउट टीमची आहे मकर संक्रांती. तर चला तर मग छान छान उखाणे ऐकण्यासाठी तयार राहा आणि आमची मकर संक्रांती कशी सेलिब्रेशन झाली हे सुद्धा पहा. फ्रेंड्स, आमचे वर्कआउटच्या मॅडम आहेत सुप्रिया मॅडम, ज्या ब्लॅक ड्रेसवरती आहेत, त्यांनी आम्हाला छान छान असं घरून डिश बनवून आणायला सांगितले होते. तर सगळ्यांनी छान छान अशा डिश बनवून आणल्या होत्या आणि त्यामधून 2 नंबर काढलेले होते. आता आपण सर्व उखाणे वगैरे ऐकूयात. नाव घेणार अगोदर हळदी कुंकू लावणाऱ्या व्यक्तीला हे म्हणायचं होतं की सीता सीता वाण घे आणि रामाचं नाव छान घे, हे असं म्हणायचं होतं. त्यानंतर उखाणा घेणारी व्यक्ती उखाणा सांगायचे होते. तर आता स्टे ट्यून आणि पुढचे उखाणे ऐकत राहा. सगळ्या लेडीज छान छान असे उखाणे घेणार आहेत, तर त्या उखाण्यांचा तुम्ही आनंद घ्या. सीता सीता वाण घे, रामाचं नाव छान घे.
सावित्रीने नवस केला पती मिळावा सत्यवान. सावित्रीने नवस केला पती मिळावा सत्यवान. यशवंतरावांचं नाव घेते आहे मी भाग्यवान.
हो धरा मॅडम, करा हे रेकॉर्डिंग तुमचं चालू आहे.
सीता सीता नाव वाण घे, रामाचं नाव छान घे.
ईस्ट वन वेस्ट, मेरे हस्बैंड बेस्ट.
दक्ष जावा ना, लाईन लावा. दक्षता जा ना. हेच म्हणजे
मकर संक्रांतीच्या सणाला आकाशरावांचं नाव घेते.
हळदी कुंकवाचा मान मिळाला मला.
कुंकाचा मान मकर सणाला हळदी मकर संक्रांतीच्या सणाला आकाशरावांचं नाव घेते, मान मिळावाला.
आकाशराव नाही, आकाशरावामुळे मान मिळाला मला म्हणलं तरी चालेल.
सीता सीता नाव घे, वाण घे, रामाचं नाव छान घे. म्हणजे छान घ्या बरं का.
आकाशरावामुळे मान मिळाला हळदी कुंकाला असं म्हणलं तरी चालेल.
सोन्याच्या करंजी प्रेमाचं साधन, मयूररावांचं नाव घेते हळदी कुंकवाचं कारण.
बाई, माझं काय व्हायचं ग देवा,
असंच चालत राहते.
कसं व्हायचं, कसं व्हायचं?
काय घेतलं मी ऐकलंच नाही. मी पाठ करत होते तो.
मी वेगळं घेऊ का?
मकर संक्रांतीच्या
नाही नाही, तसलं नाही. आपलं थोडस
सण मकर
मकर संक्रांतीच्या
मागच्या वेळेस जे गेलतो का नाही
संक्रांतीच्या सणाला
सणाला
पिकनिक मध्ये तेच पिकनिक मध्ये गेलो तो.
आकाशरावांचा आकाश
सीता सीता वाण घे, रामाचं नाव छान घे.
आकाशरावांचं नाव घेते हळदी कुंकाला.
किती लोकांना केलं यांनी?
दल्लीत घाई शिर्डीत साई उर्वी अनिकेत रावांचं नाव घेते मी उर्वीची आई.
जा की, जा की तुमचे. अगं तू एकटीच राहिली, जा.
काय जा ना, ये ना.
आणि मुग्धा, मुग्धा पण राहिली.
कोण कोण आहे अजून?
सीता सीता ना वाण घे, रामाचं नाव छान घे.
वान घे.
मला एक हे सांगा
सगळ्यांना या बरं का, मी ह्याच्यामध्ये म्हणते म्हणून सॉरी हा.
अश्विनी, एक
नाव
सेव्ह करून ठेवा.
अबोलीचे मुक्त काही बोलेना.
स्क्रीनशॉट काढा, मला हे करा.
अबोलीचे मुक्त खोल काही बोलेना.
डॅश डॅशचे नाव घेते मला शब्द सुचेना.
आकाशरावांचं नाव घेते मला शब्द सुचेना.
घ्या घ्या सगळं तिथं पाणीपुरी आहे. हो, खाऊ दे की, खाऊ दे.
आकाशराव सगळे विसरवले.
मॅडम तुम्ही घ्या.
मुग्धा आहे ना.
सगळ्यांना या ना. अहो, पटकन करा.
सगळ्यांचे शेवटचे मागे तुम्ही मागे. चालू आहे. सीता सीता वाण घे, रामाचं नाव छान घे.
मोबाईल वर नको घेऊ रामाचं नाव.
नाही, हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल. महेश रावण, हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल मला. महेश रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल.
काल नाही मिळालं, परवा दिलं.
झालं पण.
आला, बरं झालं. आता तुम्हालाच कॉल करणार होते, अजून डिश टेस्ट करायचे. त्यांना एक मिनिट. या कृती मॅडम. झिरो फिगर थांबा एक मिनिट. दिलं तुम्ही? दिलं तुम्हाला? दिलं ना?
नाही बाबा. मला काय माहिती नावाचं होतं, मी पाठ करून आले असते ना.
नाही, नाव सगळ्यांनाच येत आहे आणि तुम्हाला काही बघायची गरज नाही, खूप सोपं असतं की नाही? ओके. सीता सीता वान घे, रामाचं नाव छान घे.
सासरे माझे शंकर, सासू माझी सरस्वती, नणंद माझी सासरे माझे शंकर, सासू माझी पार्वती, नणंद माझी सरस्वती, दीर माझे गणेश, तुषारराव माझे तुमच्या सर्वांचा मान राखून तुषाररावांचं नाव घेते. मिक्स केलं, मला काही आठवलं नाही.
द्या चला.
मला ते वेगळं घ्यायचं होतं, ते वेगळं झालं.
राहू द्या, काहीतरी मिक्स केलं ना. रितिका, तिथं मी आहे ना ते पेपर कट करून ठेवलं, त्याच्यावर फक्त नंबर लाव, कारण एक एक डिशला नंबर टाकायचे आपल्याला.
ओ, नाव द्या इकडे.
सीता सीता वाण घे, रामाचं नाव सांगून दे.
छान घे, रामाचं नाव छान घे.
काय? सीता सीता वाण घे, रामाचं नाव छान घे.
हिंदवी स्वराज्यात रायगडाचा आहे सर्वोच्च मान, अभिजित रावांमुळे मिळतो मला हळदी कुंकवाचा मान.
सर ऐकलं का सर?
सर नाही ऐकत आता बघते.
सर कुठे गेले? आहेत सर बाहेर आहेत. कान देऊन ये.
ओके ओके, आता
मॅडम, कुठलं ताट आणायचं मॅडम? मॅडम, हे ताट.
होतो ते वान हो वान, ताट आलेले वान.
तिथं मध्ये बसून काढा ना, म्हणजे येईल बरोबर.
येते इथे सगळ्यांचं येते.
असं म्हणा, सीता सीता वान घे, रामाचं नाव.
सीता वाण घे, रामाचं नाव छान घे. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? शेखररावांना शेवटी आहोच म्हणायचं.
चला चला,
मॅडम ऐका ना, तुम्ही रेकॉर्डिंग करता ना, तर पुढे जाऊन थांबा.
मी तेच बोलली.
चला बायकांनो, जाईल.
छान नाव घ्या, एकदम भारी. मोठ्याने बोला, मोठ्याने बोला. हा, सीता सीता वान घे.
अलीकडे गंगा पलीकडे गंगा बांधली काय वैजनाथ पण त्यांनी पैठण केले उस्मानाबाद.
वा वा, छान छान छान, खूप या ना थोडं पुढे.
परत
माव.
द्या ना तिला पण नाव द्या. आता नाम लेने का है.
किसका मेरा?
वैसे नाम नहीं लेने का.
करके
ऐसे ईस्ट और वेस्ट, my husband XYZ, आपका नाम है. हाँ, बेस्ट. नहीं तो वन बॉटल.
और मैं मुझे मिला भी.
ऐसे
बोलो.
ऐसे नहीं. बोलो, my Deepak is best, ऐसे बोलो. हाँ, अभी बोलो, अभी बोलो.
East or west, my Deepak is best.
ये चलो फिर रुको ना, ये कौन खाएगा? इनको डिटॉक्स है, इनको सिर्फ स्मेल देने का है.
नहीं मैम.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थांबा, थांबा, थांबा. हा, बोला.
आईने केले सक्षम, बाबांनी केले भक्कम. संस्कार बाबांनी केले सक्षम, शंकररावांचे नाव घेऊन उभी आहे संसारात भक्कम.
Very good. काय नाही बोले, छान दिसता बोलले तुम्ही. चला चला.
हे तर नाही म्हणतात, त्यांना येतं येतं येतं.
हो हो, मग ते रेकॉर्डिंग चालू आहे ना.
रॉकीबाईची बायको आहे, विषय आहे का?
सीता वान घे, रामाचं नाव छान दे. चलती है कार, उड़ती है धूल, राकेश जी ने दिया मुझे गुलाब का फूल.
एक थांबा, ऐका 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 ऐका.
सुंदर गुलाबाची कळी, महेशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
व्हेरी गुड, क्लॅप करा, क्लॅप करा. सगळे खाली बघायला लागले.
सर या ना, बसा ना चेअरवर.
सर येत आहे ते, अभिजित येत आहे. माईक आणलाय? आता पुन्हा एकदा घ्या.
एखादं मला तुझ्या नवऱ्याचं घे की, एखादं काय सांगू तुला?
अंकिताला म्हणा जोरदार घे.
हा, जोरदार, व्हेरी गुड. तुम्ही बोला, बोला. नाव सांगा.
नाव मलाच नाही येतंय, मी बघितलं ना काय घेतलं.
सीता सीता बाण घे.
सीता वाण घे, रामाचं नाव छान घे.
वर घ्या.
गुलाबाचे फुल दिसायला ताजे, दीपकरावांचं नाव घेते सौभाग्यवान.
एक वन वन डालो. नाव घ्या.
हो. सीता सीता वाण घे, रामाचं नाव छान घे.
शब्दही न बोलता साद घातली कुणी, किरणराव आहेत माझ्या दिलाचे धनी.
सीता सीता वाण घे, रामाचं नाव छान घे.
पहाटे उमलली गुलाबाची कळी, नागेशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
Very good. आता हे कळी बिळी हळदी कुंकू वगैरे उमलू नका, दुसरं घ्या.
मैम, एक देखो, ये किसी का मिल गया उसको, बच्ची को किसका है वो आगे रख दीजिए.
वाण घे, रामाचं नाव एकदम छान घे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, गोड गोड बोला. भीमरावचं नाव घ्यायला सौभाग्य मिळाले मला.
Very good.
त्यांना फोन दाखव.
सीता सीता वाण घे, राधा रामाचं नाव छान घे.
पैठणी साडीवर शोभून दिसते ठुशी, पैठणी साडीवर शोभून दिसते ठुशी, विश्वासरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
काकू, एकदम पकड झालं पाहिजे, एकदम मोठं वाला झालं पाहिजे.
हळदी कुंकाचा मान मिळाला मला.
तुम्हाला सवय असेल नाव घ्यायची.
मकर संक्रांतीच्या सणाला आकाशरावांचं नाव घ्यायला.
सीता सीता वाण घे, रामाचं नाव छान घे.
तुळशीच्या झाडाला पाणी घालते वाकून सणाचं.
ते पिंड, मंदिर.
मला नाही. तुळशीच्या झाडाला पाणी घालते वाकून, आईचं नाव घेते सणाचा मान राखून.
अश्विनी मॅडम गेल्या का? हा, तुम्हीच. द्या.
हे पोळी घालायचं.
लय मोठी आहे.
तुम्हाला
सीता सीता वाण घे, रामाचं नाव छान घे.
नदीच्या पलीकडे कासाराचं घर, नदीच्या पलीकडे कासाराचं घर, सासूबाई म्हणते बांगड्या भर, नणंदबाई म्हणते थोड्याच भर, सुनीलराव म्हणतात माझ्या जीवावर आयुष कर.
असं नाव पाहिजे ना असं. एकदम भारी. एकदम वेगळं काहीतरी झालं पाहिजे. सीता सीता वाण घे, रामाचं नाव छान घे.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, विकास पाटलांचं नाव घेते.
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे होते आमचा हळदी कुंकूचा कार्यक्रम.
आरोग्यम वेलनेसमध्ये सर्व सुवासिनीच्या पुढे.
आणि त्यानंतर सगळ्यांनी नाव घेतल्याच्या नंतर जे डिश आणलेले होते सगळ्यांनी टेस्ट करायचे होते. तर त्यानंतर नंबर काढायचा होता. तर आमच्या मॅडमनी आणि सरांनी तो नंबर काढलेला आहे. तर दोन नंबर असे निघालेले आहेत. तर असा होता आमचा मकर संक्रांतीचा हळदी कुंकूचा कार्यक्रम. कसा वाटला नक्कीच सांगा आणि येणारे असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you. Bye bye.